नगरसूल तालुका येवला येथील परिसरात भक्तिमय व उत्साही वातावरणात गणरायाचे आगमन. येथील परिसरातील अनेक छोटी मोठी गणेश मंडळे घरगुती गणपती व आरास साहित्य करण्यासाठी आज सकाळपासूनच गर्दी दिसून आली. नगरसूलच्या मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेत अनेक दुकानांमध्ये विविध आकाराच्या गणेश मूर्ती व आरास साहित्य दुकानांमध्ये सजलेले दिसून आले. गणेश मूर्ती, आरास साहित्य, विद्युत रोषणाई, पूजा साहित्य खरेदीसाठी बाळगोपाळ युवकांसह ज्येष्ठांचीही गर्दी दिसून आली. गणरायाच्या आगमन प्रसंगी वरुण राजानेही हजेरी लावल्याने आनंदी वातावरणात बाप्पाचे स्वागत जल्लोषात झाले. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
मस्त आनंदी आहे आणि आता एक तासापूर्वी चांगला पाऊस झालेला आहे. सगळेजण गणपती गणपतीच्या हार माळा, त्याच्यानंतर गणपतीला लागणारं सामान हे सगळं खरेदी करण्यासाठी घाईगडबडीत आहे. तर सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.